या शहराचं नुकसान आपण करतो. आणि मी जे सुचवलेलं होतं त्यावेळेस मी सुचवत होते तर बेलवंडीच्या जवळ तो तलाव तुम्ही ताब्यात घ्या. त्याच्यात दोन स्वार्थ होते. एक तर कुकडीच्या धरणावरती कुठलंही मोठं शहर नाही, त्याच्यामुळे ते पाणी खराब नाही, प्रदूषण त्याच्यात शून्य रेट आहे. कॅनॉलवरती कुठंच त्या ठिकाणी मोठ्या शहराचं ड्रेनेज कॅनॉलमध्ये सोडलेलं नसल्यामुळं पिण्याच्या पाण्याच्या बाबतीत सगळ्यात चांगलं पाणी कुकडीचं असेल. आणि दुसरा स्वार्थ जो होता की उन्हाळ्यात पिण्याच्या नावाखाली रिझर्वेशन ठेवावंच लागतं आणि म्हणून उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्याच्या नावाखाली एक जर रोटेशन आलं तर श्रीगोंदा शहर आणि वरचा भाग याचं सगळ्याचं कल्याण होईल. हे मी सगळं तळतळीने मांडलं. आणि मग ही योजना कशी पूरक नाही हे मांडत असताना तिथल्या पाण्याचा फिल्ट्रेशनचा मोठ्या प्रमाणात तुम्हाला खर्च होणार आहे, तो नगर परिषदेला परवडणार नाही. विजेचं बिल तर नगर परिषदेला परवडणार आहे मी सांगितलं, कारण तिकडचं जे आहे तिकडचे पंप हे 100 HPच्या पुढे तुम्हाला पाणी ढकलायला लागणार आहे. आणि इथे जर तुम्ही केलं तर 25 HPच्या पंपानं सुद्धा श्रीगोंद्याला ग्रॅव्हिटीने पाणी येऊ शकतं. या सगळ्या गोष्टी मांडलेल्या होत्या, मात्र ते मोडीत काढण्याची भूमिका घेतली गेली. आज विजेचं बिल श्रीगोंदा नगर परिषदेला, सगळ्या नेत्यांच्या पण माहितीसाठी सांगतो, प्रत्येक महिन्याला 8 लाख रुपये फक्त विजेचं बिल पाणी पुरवठ्याचं आहे. 8 लाख रुपये, बारी 8 96 लाख रुपये, जवळपास 1 कोटी रुपये नुसतं विजेचं बिल आमच्या नगर परिषदेला भरावं लागते. नगर परिषद भरते म्हणजे या शहरात राहणाऱ्या नागरिकावरती तो भूलखंड पडतो. म्हणून एवढी मोठी योजना करत असताना ती योजना शहराच्या कल्याणाच्या दृष्टिकोनातून योजना कोणती महत्वाची ते सांगितलं गेलं होतं. आज 9 ते 10 हजार जार पिण्याच्या पाण्याचे रोज लोक विकत घेत आहेत. करोडो रुपये या शहरातल्या नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मोजावे लागतात आणि दुसऱ्या बाजूला राहुलदादा राजूदादा त्यांना परत पाणीपट्टी नगर परिषदेची भरावी लागते. एवढी भयंकर अवस्था या शहरातल्या एक पिण्याच्या पाण्याचा प्रश्न तुम्ही विचारला त्याच्यावर सांगतो, बाकीच्या सगळ्या गोष्टींची चर्चा निवडणुकीत होणारच आहे. आणि मग जे ज्यांच्याकडे सत्ता आहे, ज्यांच्याकडे त्या ठिकाणी आमदार पदाची सूत्र आहेत, त्यांना आज आम्ही तर उमेदवार आमचा सगळ्यात पहिला जाहीर केला, पण त्यांना अनेक प्रभागामध्ये उमेदवार उभे करण्यासाठी वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार त्यांच्या पक्षात आज आयात करावे लागत आहेत. ही त्यांची कर्तबगारी आहे. वेगवेगळ्या पक्षातले बसून बैठका घेऊन त्यांच्या मागे लागून तुम्ही आमच्या पक्षात या, तुम्ही आमच्या पक्षात या. आज स्थिती जी आहे राजकीय स्थिती, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं नंबर 1ची स्थिती या शहरामध्ये निवडणुकीच्या त्याच्यामध्ये तुम्हाला रणांगणामध्ये निश्चितपणाने दिसेल. आणि तो पॅनल निवडून आणण्यासाठी विकासाच्या मुद्द्यावरती तुम्ही कुठल्याही विकासाच्या मुद्द्यावर प्रश्न विचारला तर आमच्याकडे सगळ्याकडे त्याची उत्तरं तयार आहेत किंवा त्या बाबतीत आमच्या भूमिका निश्चितपणाने तयार आहे. आम्ही स्वबळावर लढणार आहोत अशा प्रकारची तालुकाध्यक्षांनी तिथं भूमिका मांडली, ही जी आमची सगळ्यांची भूमिका होती. तिथे चर्चा झाली नाही, मात्र मुंबईत आम्ही तिकडं आणि इकडे म्हणजे की मनोहर पोटेंची उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेसनं फायनल केली, की ज्याची चर्चाच नाही, कुठल्याच नावाची चर्चा नाही. आम्ही फक्त कोण कोण उमेदवार, संभाव्य उमेदवार कोण कोण आहे त्याची यादी त्या ठिकाणी दिलेली होती. त्याच्यामुळं मनोहर पोटे त्यांचा पक्ष वेगळा.
ते नावच नव्हतं यादी नावच.
म्हणजे फक्त चर्चा पेरली गेली होती,
निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यापासून आम्ही या ठिकाणी अध्यक्षपदासाठी कोण इच्छुक आहे, नगरसेवक पदासाठी कोण इच्छुक आहे, आरक्षणाच्या बाबतीमध्ये काय परिस्थिती आहे, या सगळ्या परिस्थितीमध्ये कुठेही तुम्हाला मनोहर पोटे आमच्याकडे मुलाखतीला आले, आमच्या सगळ्याशी बसून चर्चा झाली, निर्णय झाला, का काहीच नाही.
म्हणजे फक्त बाहेर पेरली गेली होती चर्चा.
हे लोक बाहेरून चर्चा करायचे, अजूनही लोक काही असे जर तर हे ते काही काही चर्चा करतात.
अजितदादांना जी यादी दिली त्या यादीत नावच नव्हतं. मग चर्चा व्हायचं काय कारण?
अजितदादाकडे
त्या यादीत नव्हतं ना, 5 जणांचं नाव. मग आता तुमचा उमेदवार जाहीर झालाय, मग
नव्हतंच ना.
हो,
आता बाबासाहेबांशी काय तुम्ही चर्चा करणार का परत एकी संदर्भात?
नाही, बाबासाहेबांशी सुद्धा आम्ही त्यावेळेस चर्चा केली होती किंवा अशा असं आमचा काही उमेदवार मनोरथ असेल अशातलं काही परिस्थिती नाहीये. परंतु ते म्हणले मग तुम्ही तुमचा निर्णय घ्या, मला माझा निर्णय घ्यायचा आहे.
आणि आज जे आता प्रवेश होत आहेत भाजपमध्ये, त्यात दादांचे सहकारी तुमचे, तर त्याच्याबद्दल काय त्यांच्याशी चर्चा किंवा थांबवण्यासाठी काय प्रयत्न?
नाही, आम्ही चर्चा केली आहे. आता शेवटी ज्याच्या त्याचे निर्णय वैयक्तिक पातळीवरती आहेत. आम्ही सगळ्यांना चर्चा करून सांगितलेलं आहे, भूमिका मांडलेली आहे.
आणि दुसरा एक विषय असा होता की विधानसभेला जगताप आणि नागवडे विरोधात लढले, तर त्यावेळेस कार्यकर्त्यांना वाटत होतं की दोघातून एक उमेदवार द्यावा, त्यामुळे पाचपुत्यांचा पराभव होईल. आणि चित्रही तसंच होतं की तुमच्या दोघांच्या मतांची बेरीज आणि पाचपुत्यांची बेरीज हे एक फरक होता. तर ती एक नाराजगी आज सुद्धा लोक सोशल मीडियातून व्यक्त करतात, म्हणजे कार्यकर्ते असतील किंवा जवळचे काही लोक असतील, तर त्याचा परिणाम पुढे ह्या नगरपालिका निवडणुकीवर होईल असं वाटतंय का त्या नाराजगीचा?
नाही, त्या नाराजीचा काही संबंध राहिलाच नाही ना. अपेक्षा लोकांची होती, कार्यकर्त्यांची होती. आम्ही योगाकडे सगळे एकत्र आलेलो आहोत.
मग त्याचा परिणाम काय जाणवला? हां, विचार.
मला असा प्रश्न असा आहे, 4 तारखेला तुम्ही सगळे अजितदादाकडे गेला यादीतून इच्छुक उमेदवारांचे, त्याच्यामध्ये एक नाव होतं कांतीलाल साहेब कोथुंबरे साहेबाचं नाव होतं. नंतर ते कोथुंबरे साहेब भेटले की बाबा तुम्ही जे अजितदादाकडे मला नाव दिले तर मी त्यांनी परस्पर माझं नाव दिलं, मी त्यांचे फोटो नाही, इच्छुक नाही, काहीच नाही. ते राष्ट्रवादीच्या लोकांनी माझं नाव त्यांच्याकडून इच्छुक आहे म्हणून असं नाव दिलं, त्याच्यावर तुम्ही काय सांगता?
त्या दिवशी घनश्याम माने आणि अण्णा शेलार यांनी त्यांच्याशी चर्चा केली, बरोबर अण्णा साहेब?
आले होते आपल्याला भेटायला, ते स्वतःहून आले.
ते ह्यांना भेटायला आले होते, ते स्वतःहून आले आणि त्यांनी यांच्यापर्यंत इच्छा व्यक्त केली. यांनी इच्छा व्यक्त केल्यानंतर सुद्धा ज्यावेळेस अजितदादांकडे नाव गेलं त्यावेळेस तिथे सुद्धा आम्ही स्पष्ट सांगितलं, दादा हे आपले उमेदवार नसणार आहेत, आपण त्यांना उमेदवारी देणार नाही. बरोबर आहे की नाही? हो नाना साहेब, हो बरोबर. तिथंच सांगितलं आम्ही, हे आपले उमेदवार नाही आहेत आणि ह्यांना आपण उमेदवारी देणार नाही आहे. त्यावेळेस तिथंच आम्ही नाव दिलं.
आता दुसरा प्रश्न असा आहे,
नाही, पण कोथिंबीर साहेबांचं नाव कुठं दिलं आपण?
नाही ना,
दिलं
नाही.
नाव नाही दिलं.
नाही, नाही, नाही. सांगितलं तुम्हाला.
मोठी माहिती.
मग पुरावा द्या.
अहो, नाव दिलं नाही.
हे अशी ही चर्चा
पुरावा आहे माझ्याकडे म्हणून.
दाखवा ना पुरावा, दाखवा, लगेच दाखवा इथं.
शनी चौकातली चर्चा आहे.
लगेच दाखवा.
नाही, नाही, एक मिनिट. बाळासाहेब.
हा, लगेच दाखवा.
बाळासाहेब, एक मिनिट. तुम्ही ऐका, एक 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 मिनिट. राजूभाई, एक मिनिट. तुम्ही आज प्रश्न विचारला त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
कारण त्यांनी मला
एक मिनिट.
नाही, नाही,
अहो, आम्ही दिलंच नाही नाव.
एक एक मिनिट.
म्हणजे
ज्या दिवशी त्यांनी तुम्हाला ही प्रतिक्रिया दिली की राष्ट्रवादीवाल्यांनी माझं परस्पर नाव दिलं, त्याच दिवशी तुम्ही प्रश्न फोन करून जर आम्हाला कोणाला विचारलं असतं तर मला वाटतं त्या दिवशी तुम्हाला ती बातमी छापायची तसदी घ्यायची वेळ आली नसती. आज प्रश्न विचारला त्याच्याबद्दल दुमत नाही, पण त्याच दिवशी जर विचारलं असतं पक्ष म्हणून आमच्यापैकी कोणाला तरी प्रश्न पुढचे निर्माण झाले
आम्ही नाही विचारतो, तुम्ही थोडं सांगायला पाहिजे होतं.
नाही, पण आम्हाला काय माहिती काय छापणार आहे?
ते पण आम्ही सांगतो होतो ना.
त्या प्रतिक्रिया येण्यानंतर आम्ही ते नाव ताबडतोब कमी केलं आणि आमची जे होती ती नावं दिली.
आम्ही घनश्यामांना आणि ज्योतिताईचं नाव दिलं.
आता शहरात जागा आपण एवढे नेते, मग आता ही 22 त्यांचं होतं.
अशोक वाळेकर.
अण्णा एक नंबर होते.
आता तुम्ही म्हणताय की नगरपालिका 1 कोटी रुपये वीज बिल भरते, तरीही श्रीगोंद्यात पाणी विकतच घ्यावं लागतं.
दाखवतो मी.
तुमचे आजचे उमेदवार हेही उपनगराध्यक्ष होते. 1 कोटी वीज बिल येत आहे तर ती योजना चालू आहे. याचा अर्थ ते पाणी जात आहे कुठं?
दोन विषय आहेत त्याच्यात. तुम्ही जे विचारले 1 कोटी वीज बिलाचा प्रश्न, ज्योतिताई तुमच्या आमच्या उमेदवारांनी त्या इथे आहेत. मला वाटतं 14ला तुम्ही नव्हता ना ज्यावेळेस ही योजना झाली. एकच मिनिट.
शिक्का तयार केला नाही, काय म्हणा तुम्हाला?
ठीक आहे.
सही पुढे आहे.
राहू द्या, राहू द्या.
उद्या तुम्ही काय जावा नाही,
नाही,
नंबर आहे का विचारता?
सही आहे
पाहिजे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष सही आहे का त्याच्यावर?
सही आहेत का सगळ्या?
माझा हा नंबर आहे.
नाही, एक मिनिट. नाही, नाही, आता ठीक आहे. नाही नाही
पत्र दाखवा. सीएमचं पत्र तयार करून काय AIच्या जमान्यात काही होतं. तुम्ही शिकलाच नाही.
अधिकृत राष्ट्रवादीच्या तालुका अध्यक्षाचं पत्र आहे का?
इथून पुढं पत्र घ्यायचं का असं माहिती
ठीक आहे, बाकी
तुम्ही विचारलेला जो प्रश्न आहे, मुळातच आमच्या ज्या उमेदवार आहेत त्या उमेदवार ती पाणी पुरवठा योजना झाली त्यावेळेस त्या तिथं
आपलं यायचंय थांबा.
पण त्यानंतर
एक मिनिट. नाही, त्या एकदा योजना झाल्यानंतर त्या बिलाला कोण पण काही करू शकत नाही. आणि उपनगराध्यक्षाच्या अधिकाराला मर्यादा आहेत, एक पहिली गोष्ट. आणि सगळ्यात महत्वाचा विषय जो आहे, वीज बिल एकदा योजना झाल्यानंतर ते विजेचं पंप बसल्यानंतर त्या वीज बिलाला नगरसेवक नगराध्यक्ष कोण काय करू शकत नाही.
वीज बिल आणि पाणी.
हा, पाणी हा विषय.
आणि कुठं बोलतोय?
वीज बिल येतंय पण पाणी मिळत नाही.
एकच मिनिट.
पाण्याचा शोध लावायचा आम्हाला.
पाण्याचा शोध घ्या.
पाणी पुढं मुरतंय त्याचा शोध घ्यायचा.
त्यांचं आता असं म्हणणं आहे की बुवा लाईट तर भरतोय पण पाणी मिळत नाही, मग ह्याचा नेमका घोटाळा काय?
पाणी कुठं जाते?
नाही नाही,
पाणी काही नगरसेवकांच्या विहिरीत जात आहे अशी माहिती आहे आमची. मात्र जिथं मूर्त आहे ते पाहू ना आपण निवडणुकीत.
कुठं कुठं मुहूर्त हे आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती.
आणि योजनेचा करण्याचा हेतू पण रोडवरून केली तर मोठा निधी खर्च पडतोय, मोठा सगळा ते काय म्हणते झोल ते करता येतो म्हणून ती योजना होती.
आता तुम्ही काय सांगितलं की बाबा नगराध्यक्ष उमेदवार स्थानिक पाहिजे, म्हणजे आता ते खाली आपण 22 नगरसेवक निवडणार आहे, ते तुम्ही स्थानिकच देणार आहे.
स्थानिकच, यादीच्या बाहेर जे
म्हणजे शहरातले देणार, म्हणजे स्थानिक लोक देणार, असं नाही की लोक नाव आहे, असं नाही.
अहो, यादीच्या बाहेरचं देता येत नाही.
नगरसेवक तुम्ही स्थानिक देणार का?
मतदार यादीतले
काय होतं की मतदार यादी तुम्ही काय म्हणले आपलं स्थानिक द्यायचं, वाद नको व्हायला गावातला बाहेरचा.
म्हणजे उचलता त्याला म्हणायचं की बाबा नवीन यादीमध्ये नाव आलं तर उचलता
त्या त्या परिस्थितीत आम्ही निर्णय घेऊ.
नाही नाही, आता 2000
नगरसेवकांच्या उमेदवाराचे ज्यावेळेस पॅनल जाहीर होईल त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं तर त्याच्यावर प्रश्न विचारा.
प्रश्न तो नाही हो. आता ह्या शहरामध्ये अनेक लोक बाहेरचे इथे येऊन स्थायिक झाले, त्यांची पण मागणी आम्हाला, आमच्यातला एखादा द्या, त्यावेळेस आम्हाला निर्णय घ्यावा लागेल ना.
15 वर्ष
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
बरं, प्रश्न असा होता बरं का, नगराध्यक्ष पद मनोहर पोटे होते, म्हणजे शुभांगीताई पोटे होते, त्यांच्या काळात अनेक आता भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत.
बोला,
मग त्यावेळेस ते तर तुमच्याकडेच होते आता 2025 पर्यंत, तर त्या भ्रष्टाचाराबाबतचं काय उत्तर आहे तुमचं?
आम्ही निवडणुकीच्या काळात आता नाही, निवडणुकीच्या काळात आम्ही आम्ही निवडणुकीच्या काळात त्याची उत्तरं देऊ.
2000 नाही, पण आता इथून मागचं ठीक आहे, समजा ते होते. 2019 पासून जो कार्यकाळ होता त्याची उत्तर निवडणुकीत
घडल्या त्याचे आम्ही निवडणुकीच्या
म्हणजे शहरातले जे काम आहे त्याच्या भ्रष्टाचाराचे अनेक आरोप होते. त्यावेळेस सत्ताधारी होते आणि तुमच्याकडे होते.
देऊ आम्ही त्यावेळेस उत्तर देणार आहोत.
निवडणुकीत काय झालं आणि 5 वर्षात काय झालं याचे सगळेच उत्तर देऊ. निवडणुकीत सुद्धा काय झालं ते सुद्धा सांगावं लागेल.
आमचं राष्ट्रवादीचा नगराध्यक्षाचा उमेदवार डिक्लेअर झालाय. टप्प्याटप्प्याने आम्ही वार्डातले नगरसेवकांची यादी डिक्लेअर करणार आहे. आदरणीय
आता तुम्हाला स्पष्ट सांगतो की या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती ज्यांना कुणाला आमच्याशी चर्चा करून निर्णय घ्यायचा आहे तो निर्णय होईल.
अध्यक्षपदाची उमेदवारी आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी घेण्याचा निर्णय घेतलाय. शहरातल्या सर्व नागरिकांशी चर्चा करून मग आदरणीय अण्णा असतील, आदरणीय राजेंद्र दादा असतील, अण्णासाहेब असतील, नाटासाहेब असतील, दत्ताभाऊ असतील, भगवान आबा असतील, आम्ही सर्वजण एकत्रित बसलो. शहरातल्या सर्व ज्येष्ठांशी, युवकांशी चर्चा करून ज्योतिताईंची नगराध्यक्षपदासाठीचा उमेदवारी भरण्याचा निर्णय आम्ही सर्वांनी या ठिकाणी घेतलाय. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमी या ठिकाणी अजितदादांच्या माध्यमातून जे जे काम करता येईल हा करण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांचा नेहमी राहिला आहे. आणि ह्याही निवडणुकीमध्ये ज्योतिताईंच्या नेतृत्वाखाली हा पॅनल उभा करत असताना चांगल्या पद्धतीचे सर्व बाकीचेही नगरसेवकांचे उमेदवार देऊन सक्षमपणाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही निवडणूक लढणार आहे आणि भक्कम असा पॅनल उभा करून सर्व उमेदवार निवडून आणून शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आमच्या सगळ्यांचं भर राहणार.
श्रीगोंदा नगरपालिकेची काही जाहीरनामा वगैरे
ते करणार आहे ना. आता उमेदवारी आता आम्ही जाहीर केलेली आहे. आम्ही सर्वजण एकत्रित बसून जाहीरनामा करून त्या पद्धतीनेच पुढे जाणार आहोत.
कोणत्या मोठ्या नेत्यांच्या सभा वगैरे
होतील ना, म्हणजे आता ते आज लगेच नाही सांगता येत, पण मोठे नेते होतील.
आपण विधानसभेला वेगवेगळे होता, नगर परिषद एकत्र, येणाऱ्या पंचायत समिती, जिल्हा परिषद एकत्र.
हो, एकत्र अजितदादांच्या नेतृत्वाखाली नगरपालिकेची निवडणूक करतोय. तशीच आम्ही जिल्हा परिषद, पंचायत समितीची सुद्धा सक्षमपणाने निवडणूक करतो.
नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या व्हिजनप्रमाणे या शहराचा विकास होण्यासाठी आणि ही निवडणूक पूर्ण ताकदीनं जिंकण्यासाठी या ठिकाणी आत्ताच सर्व नेत्यांनी पत्रकार परिषदेमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सांगितलेलं आहे. आणि एक शहराला विकासाची दिशा योग्य पद्धतीने देणारे उमेदवार म्हणून ज्योतिताई सुधीर खेडकर यांची उमेदवारी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं निश्चित केलेली आहे. मला विश्वास आहे की आम्ही सगळे नेते एकत्रपणानं प्रयत्न करून ज्योतिताई आणि खालचे 22 नगरसेवक आहेत हे जिंकण्यासाठी ताकदीनं प्रयत्न करू आणि या शहरातली जनता निश्चितपणानं या उमेदवारीचा स्वीकार करत नगराध्यक्षपद तर निश्चितपणानं निवडून देईल जनता, याच्याबद्दल आमच्या मनात एक किंचितही शंका नाही. ॲब्सोल्यूट मेजॉरिटी देखील फक्त आणि फक्त राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाच्या चिन्हावरती असणाऱ्या उमेदवारांची होईल हा विश्वास देखील मला निश्चितपणानं आहे. कारण शहरातला विकासाचा बॅकलॉग भरून काढण्याची क्षमता ही फक्त आदरणीय अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि म्हणून लोक आमच्या उमेदवाराचा स्वीकार करून आम्हाला अखंड बहुमत देऊन नगराध्यक्ष निवडून देतील हा विश्वास मला या ठिकाणी निश्चितपणे आहे.
अण्णा, तुमचं नाव प्रकर्षाने पुढे येत होतं नगराध्यक्ष पदासाठी.
आपण चर्चा होती.
एका एका वृत्त
हे बदल कसा?
मी इच्छुक नव्हतो, किंग व्हायचं नव्हतं, तर किंग मेकर म्हणूनच मला भूमिका या ठिकाणी निश्चितपणानं पार पाडायची. एका वृत्तपत्रानं बातमी देत असताना त्यांचं मत व्यक्त केलं, ती बातमी प्रश्नचिन्ह टाकून होती. मी कधी इच्छुक म्हणून कुठं बोललेलो तुम्हाला दाखवता येणार नाही. मी इच्छुक नव्हतो, परंतु आलेली बातमी जी आहे तिचा खुलासा मला करायचा नव्हता. त्याचं कारण त्या बातमीचा राजकीय एक वेगळ्या प्रकारचा आम्हाला फायदा घ्यायचा होता आणि निश्चितपणानं त्या बातमीचा आम्हाला राजकीय फायदा देखील पक्षाला निश्चित झालेला आहे.
शहरामध्ये अनेक विकास कामं झाली, पण ते विकास कामं करत असताना भ्रष्टाचार झाला किंवा तुम्ही एक उल्लेख केला की जी जल सिंचन योजना आहे, पाणी पुरवठा योजना आहे, तर त्याचं कोट्यवधीच्या घरात वर्षाकाठी बिल येत आहे.
पाणी
मग तुम्ही एक धडाडीचं नेतृत्व म्हणून प्रसिद्ध आतापर्यंत काम केलेले संघर्ष म्हणजे नेता म्हणून तुमचं नाव प्रख्यात आहे. पण ही जी योजना होत असताना मग या कॅल्क्युलेशन आपण केलेलंच असेल किंवा काय, पण त्याच वेळेस आपण आवाज उठवला नाही किंवा या योजनेला विरोध केला नाही.
तुम्हाला यदाकदाचित आठवत नाही, या योजनेला मी 2013, 12 आणि 13 2 वर्ष सलग विरोध करत होतो. या योजनेच्या बाबतीतली माझी भूमिका या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादांच्या समोर मांडल्यानंतर तत्कालीन पाणीपुरवठा आणि स्वच्छता मंत्री लक्ष्मणराव ढोबळे साहेबांना अजितदादाने स्वतः सांगून मला आणि पाचपुते साहेबांना एकत्र बोलून घ्या आणि घनश्याम शेलार सांगतायत ते मला पटतंय, तुम्ही त्या पद्धतीने त्याच्यामध्ये मार्ग काढण्याचा प्रयत्न करा. परंतु कुठलीही योजना होत असताना नगर परिषदेच्या सभागृहाचा ठराव जो आहे तो ठराव महत्त्वाचा असतो आणि नगरसेवक हे पाचपुते साहेबांच्या अंकित असल्यामुळं त्यांनी ठराव देत असताना घोडवारच्या योजनेचा दिला. मी ही योजना कुकडीवरून करावी अशा प्रकारची मागणी जी होती ती व्यवहार म्हणून आणि श्रीगोंदा शहराचं कल्याण म्हणून ती आवश्यक होती आणि त्याच्यासाठी मी 2 वर्ष संघर्ष केलेला आहे. अनेक वृत्तपत्राने त्याच्या बातम्या छापल्या, वृत्तपत्रानं देखील आणि मी महाराष्ट्रातल्या अशा फेल्लीवर झालेल्या ज्या योजना आहेत त्या योजना देखील मी त्या ठिकाणी मांडलेल्या होत्या. वृत्तपत्रानं, मीडियानं त्याला अत्यंत चांगल्या प्रकारची प्रसिद्धी देखील दिलेली होती. संघर्ष केला. या शहरामध्ये ज्या ज्या गोष्टी चुकीच्या होत्या त्या प्रत्येक गोष्टीसाठी मी जनतेचा आवाज बनून आवाज उठवण्याचा कायम प्रयत्न केलेला आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या बहुमत, निर्विवाद बहुमत या शहरातली जनता याच्यासाठीच देईल की हे निर्माण झालेले सगळे प्रश्न सोडवण्याची ताकद ही केवळ राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे आणि म्हणून घड्याळावरचे उमेदवार सगळे निवडून देण्याची भूमिका या शहरातले नागरिक निश्चितपणाने घेतील.
व्यक्त होणारी संख्या आणि अव्यक्त होणारी संख्या ही खूप मोठा फरक आहे. 70% लोक त्यांना विकासाच्या दृष्टिकोनातून चांगला चेहरा, विकासाचे प्रश्न सोडवणूक करण्याची क्षमता असणारं पॅनल आणि क्षमता असणारी पार्टी हवी आहे आणि ती पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि ते नेतृत्व या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या शहराचा विकास होईल ही खात्री या शहरातल्या नागरिकांना आहे. आणि म्हणून निश्चितपणानं आमचं पूर्ण पॅनल या निवडणुकीत निवडून येईल आणि विकासाचं स्वप्न जे जनतेच्या मनातलं ते स्वप्न आम्ही सगळे मिळून साकार करू.
राष्ट्रवादी आणि शिवसेना ही कुठेतरी युती होणार होती, चर्चा सुरू होती, मनोहर पोटे इच्छुक होते. ते
आता ही चर्चा बाहेर होती, आमच्यात नव्हती. ही चर्चा सगळी बाहेर चाललेली होती. आम्ही मुळातच आदरणीय अजितदादांचा 29 ऑगस्टला आम्ही श्रीगोंद्यात मेळावा घेतला सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांच्या पटांगणामध्ये आणि त्या मेळाव्यामध्ये जाहीरपणानं आम्ही जर सगळेच नेते तालुक्यातले बोलताना आम्ही सगळ्या तालुक्यातल्या निवडणुका हे स्वबळावर करणार आहोत हे सांगितलेलं होतं, तर मग स्वबळावर निवडणुका सांगितल्यानंतर पुढे युतीचा प्रश्न परत येतच नाही.
मनोहर पोटेंना कुठेतरी आपल्यात घेऊन का राष्ट्रवादीच्या चिन्हावर
असा विषय नव्हता, असा विषय
आपली भेट झालेली आहे का किंवा चर्चा झाली होती?
विषय असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा घड्याळावरती पूर्ण पॅनल उभा करण्याची भूमिका जर आमची पहिल्यापासून होती तर बाकीच्या चर्चा निरर्थक आहे.
नमस्कार, मी सौ ज्योती सुधीर खेडकर. होऊ घातलेल्या श्रीगोंदा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये मला सर्व नेत्यांनी, त्यामध्ये आदरणीय घनश्यामांना, राहुलदादा, राजूदादा, बाळासाहेबजी नाटा, अण्णासाहेब शेलार यांनी माझ्यावर विश्वास टाकून मला अध्यक्षपदाची उमेदवारी घोषित केली. प्रथमतः मी त्या सर्वांचे मनापासून आभारी आहे. आदरणीय अजितदादा असतील, भुजबळ साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली मी श्रीगोंदा नगर परिषदेची ही लढाई लढू इच्छिते. मी अध्यक्षपदाची उमेदवारी करत असताना अध्यक्षपदाचं नेतृत्व करण्याची संधी मला या नेत्यांनी दिली. हे करत असताना जे 22 उमेदवार माझे आहेत नगरसेवक पदासाठी इच्छुक असणारे, ज्यांना हे सर्व नेते नगरसेवक पदाची उमेदवारी घोषित करतील, मी जाहीरपणे सांगू इच्छिते की फक्त मीच नव्हे तर माझे 22च्या 22 नगरसेवक जास्तीत जास्त संख्येने निवडून येण्यासाठी मी निश्चितच प्रयत्न करणार आहे. श्रीगोंदा शहराबाबतीत जर बोलायचं झालं तर जास्त काही मला बोलायची गरजच नाही, कारण सर्वांनी आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी श्रीगोंदा शहराची झालेली दुरावस्था पाहिलेलीच आहे. श्रीगोंदा शहराचा सर्वांगीण विकास हेच माझं ध्येय असणार आहे. श्रीगोंदा शहराला बारामती शहर बनवायचं आहे. ज्यावेळी अजितदादा श्रीगोंदा शहरात येतील त्यावेळेस निश्चितच मी बारामतीमध्ये आलो की काय हा भास त्यांना मी करून देणार आहे. आणि हे करत असताना मला सर्व नेत्यांनी ज्यांनी माझ्यावर ही जबाबदारी सोपवली आहे, जो माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे, त्या सर्वांना सोबत घेऊन मी हे सर्व काम करणार आहे. त्यांनी जो माझ्यावर विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला मी कुठेही तडा जाऊ देणार नाही. निवडून आल्यानंतर श्रीगोंदा शहराच्या सुरुवातीलाच जे काही रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे, जी काही पाण्याची दुरावस्था आहे, जे पाणी आपल्याला पिण्यासाठी येत आहे ते काय माध्यमाचं आहे सगळ्यांना माहीत आहे. पाणी असतील, लाईट असेल, सगळ्यात महत्त्वाचं असेल तो सरकारी दवाखाना, जिथे माझ्या गोरगरीब माता भगिनींना, माझ्या वडीलधारी लोकांना खरोखर ही न परवडणारी जे काही हॉस्पिटल आहेत त्यामुळे त्यांना सरकारी दवाखान्यामध्ये जावं लागतं, परंतु तिथे गैरसोय आहे. शेजारूनच जाताना सर्वजण ज्ञात होतात की हे सरकारी हॉस्पिटल आहे, कारण तिथलची जी काही दुर्गंधी आहे ती सांगून देते की इथे काय चाललेलं आहे आणि तिथे कुठल्याही व्यवस्थित सुविधा नाही आहेत. आणि त्यामुळे नगरसारख्या शहरामध्ये, बारामतीसारख्या शहरामध्ये, पुण्यामध्ये आपल्या गरिबांना जावं लागतं आणि ते थांबवण्याचं काम मी निश्चितपणे करणार आहे. असे अनेक कामं आहेत की जे मला माझ्या या कार्यकाळामध्ये मार्गी लावायचे आहेत. हे करत असताना मला सर्व माझ्या मतदारांची साथ नक्कीच लाभणार आहे आणि येणारी निवडणूक ही माझी नसून सर्व जनतेने ही निवडणूक हाती घेतलेली आहे. त्यामुळे विजयाचा गुलाल निश्चितच मला आणि माझ्या 22 उमेदवारांना, माझ्या सर्व नेत्यांना मिळणार आहे, हे मी इथे जाहीरपणे सांगू इच्छिते. जी निवडणूक आता होणार आहे त्या निवडणुकीमध्ये मी निश्चितच बहुमताने विजयी होणार आहे माझ्या 22 उमेदवारांना घेऊन. आणि यासाठी मला तुम्हा सर्वांची, सर्व मतदारांची, माझ्या माता भगिनींची गरज आहे. मी तुमची एक मुलगी म्हणून, एक मैत्रीण म्हणून, एक बहीण म्हणून मी आपणाला जाहीरपणे मदत मागत आहे. आपण निश्चितच मला साथ द्याल अशी मी इथे इच्छा व्यक्त करते. थांबते. रामकृष्ण हरी.
फॉर्म आपण कधी भरणार त्यासाठी?
फॉर्मचं सर्व आमचे नेते जो डिसिजन देतील त्यावरतीच निर्णय राहील. माझे
फॉर्म भरताना काय शक्ती प्रदर्शन वगैरे काय?
नाही, मी ते नाही सांगू शकत.
त्यांना नाही माहिती.